पंथ भेटवतो भगवंत. काय करतो भगवंत? तुमच्या आमच्या जन्म मरण रूपी दुःखाचा करतो अंत. याला मूळ पाया आहेत महाराष्ट्रातले संत. त्याच तुकोबारायांचा अभंग आहे. महाराज, या जगामध्ये सरकारने दिलेलं पुरत नाही. ऐका, सरकारने दिलेलं पुरत नाही, मायबापाने दिलेलं उरत नाही, संताने दिलेलं सरत नाही, जीव परमार्थ करत नाही, सत्य कधी डरत नाही, समुद्र कोणाकडून भरत नाही, विष कोणाला जिरत नाही आणि इतकं आमच्या डोक्यात शिरत नाही म्हणा की. ऐका, संतांचे बोल, ऐका, संतांचे बोल जगात अनमोल, संतांचे बोल समुद्रापेक्षा खोल, तुमचे आमचे बोल अर्थाने फोल. अनंत वाचाळ आहेत आपण. आता ऐका, काय करतात संत? संत घडवतात, संत मडवतात, संत बडवतात. संत घडवतात, संत मडवतात, संत बडवतात. आता ऐका, घडवतात चारित्र्याने. संत घडवतात चारित्र्याने, मडवतात सद्गुणाने आणि बडवतात हलक्या हलक्या शब्दाने. लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला.